Veen doghatli tutena या मालिकेचा दुसरा दिवस, दुसरा एपिसोड आपण ऐकत आहात. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा झालेला आहे, कारण आता इथे जी सुष्मिता असते म्हणजेच की आपल्या स्वानंदीची बहीण, तिच्या ऑडिशन्सकरिता तिला थोडंसं लेट होत असतं आणि म्हणूनच तिच्यासाठी नंबरला लाईनमध्ये स्वानंदी उभी राहिलेली असते. आता तिथे खूप साऱ्या तरुण मुली असतात आणि त्या सेल्फी काढत असतात. त्यावरच त्या इथे स्वानंदीला हिनावत असतात की ही किती एजड आहे आणि त्याचबरोबर ऑडिशनसाठी आलेली आहे. इकडे आता स्वानंदीची आई आणि सुष्मिता ह्या रिक्षाने ऑडिशन्सच्या ठिकाणी पोहोचणार असतात. आता इथे स्वानंदीची आई खूप चिडचिड करत असते, किती उशीर झालेला आहे, त्याचबरोबर एवढी हळू रिक्षा कशी काय चालवू शकतात, चला पटकन, आम्हाला ऑन इथे वेळेवर पोहोचायचं आहे आणि त्यामुळे तुम्ही पटपट चलावं अशी आमची इच्छा आहे, चला लवकर, असं म्हणूनच त्या त्या स्टेशनला किंवा त्या ठिकाणाला इथे पोहोचणार असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला अन्विषाचं आज इथे अन्नप्राशन किंवा उष्टवण्याचा कार्यक्रम असतो. आता इथे सगळेजणच सेल्फी काढण्यामध्ये अगदीच व्यस्त झालेले असतात. आधिरा मल्लिकाबरोबर त्या अंशुमनसोबत सेल्फी काढत असते आणि स्वतःला एवढं छान प्रिपेअर केलेलं असतं, एवढं छान आणि कमाल दिसत असते ती. इकडे आता मल्लिकाचा एक प्लॅन असतो, तो म्हणजेच की समरला इथे उष्टवण्यासाठी जाऊ देऊ नकोस, तर समरच्या जागी तू जायचं आहेस असंच ती म्हणत असते. इकडे समरने जी अर्पिताने इथे मागणी केलेली असते सोन्याच्या बाऊलची आणि त्याच इथे चमच्याची, तो ते घेऊन आलेला असतो. जेव्हा समर तिथे येतो त्याच्यामध्ये हातामध्ये बॉक्स असतो. सगळेजण त्याच्याकडेच पाहत असतात. अर्पिता, तिचा नवरा खूप जास्त खुश झालेले असतात, कारण समरकडे जी गोष्ट इथे मागितलेली होती ती गोष्ट आणलेली असते. आजी तर अगदीच कुतूहलानेच त्याच्याकडे पाहत असतात, कारण हा एक असा माणूस आहे, हा एक असा व्यक्ती आहे की जो सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतो. तिथे लगेचच आता अधिरा आलेली असते. अधिरा आल्याबरोबरच म्हणत असते, हे सगळं काय आहे, ह्या कपड्यामध्ये तू जाणार आहेस का, ह्या कपड्यामध्ये तू असा तिथे दिसणार आहेस का, चल पटकन कपडे लवकर चेंज करून घे, का मी इथे तुला कपडे घालायला इथे घेऊन येऊ का, असंच इथे ती म्हणत असते. त्याचसोबत इथे जे समरचे मित्र आणि मैत्रीण म्हणजेच आनंद आणि त्याच्यासोबतची मैत्रीण असते, अधिरा त्यांना म्हणत असते, हे तुम्ही ह्या कार्यक्रमाला आलेला आहात आणि हे घरचे कपडे घातल्यासारखं इथे का आलेला आहात बरं. त्यावरच ती म्हणत असते, आम्हाला ठीक आहे, हे असेच आम्हाला छान दिसतात, मग आता दुसऱ्या वेळेस ना तुझ्यासोबतच आम्ही शॉपिंगला जाऊ. ए मी अशी शॉपिंग करत नाहीये, मी ऑनलाईन शॉपिंग करते, समजलं तुला. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता स्वानंदीचा नंबर आलेला असतो आणि इथे जे ऑडिशन्स घेणारे असतात ते म्हणत असतात, अहो इथे तरुण मुलींची इथे ऑडिशन्स आहे, पस्तीसातल्या वर्षाच्या मुलीची नाही. तेवढ्यातच धावतच आता सुष्मिता आणि तिची आई आलेले असतात आणि तेव्हा इथे स्वानंदीची आई म्हणत असते, सॉरी सॉरी, ही माझी मुलगी सुष्मिता आणि हिची ऑडिशन्स आहे. त्या काय झालं ना, आम्हाला थोडासा लेट होत होता म्हणून ही माझ्या मोठ्या मुलीला इथे लाईनमध्ये उभी केली होतं. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीचा इथे तिच्यावर काहीही परिणाम पर होत नसतो, कारण ही माणसं आपलीच आहेत, आई आपली आहे, बहीण आई आहे आपली. असं म्हटल्यानंतर आता तिला घरी जायचं असतं. ती म्हणत असते, बरं आई मी येऊ का, आता जाऊ का, तुम्हाला काय इथे होतंय त्या सगळ्या गोष्टी इन डिटेल कळवशील.
आता इकडे दुसऱ्या बाजूला लगेचच अधिरा इथे समरला म्हणत असते, दादा काय हे, तू हे अशा कपड्यामध्ये जाणार आहेस का, चल पटकन चेंज करून घे. त्यावरच ती म्हणत असते, अरे असं नाही, आपल्याला फोटोशूट करायचं आहे. त्यावरच तो म्हणत असतो, अगं पण थांब, मला हा बाऊल तरी देऊ देत, मी एवढ्या दुरून आणलेला आहे राजस्थानवरून जाऊन, आणि हिला अर्पिताला आवड आवडला होता आणि तिला तोच पाहिजे होता म्हणून हे सगळं काही केलेलं आहे ना. त्यावरच आता इथे ती म्हणत असते, हो ते सगळं काही ठीक असलं तरीसुद्धा मी सांगते त्याच पद्धतीने करायचं आहेस. असं म्हटल्यानंतर लगेचच आता इथे मलिका जी काकू असते समरची, ती त्याच्या हातामधला बॉल घेते आणि बॉल घेतल्यानंतर लगेचच गुरुजींकडे देत असते. आता ती म्हणत असते, अहो चांदीचा किंवा इथे तांब्या पितळेचा बाऊल नाही आहे, अस्सल सोन्याचा आहे, अस्सल सोन्याचा. त्यासोबतच ह्या बाऊलला बाजूने इथे हिऱ्यांचं वर्क केलेलं आहे आणि हा बाऊलच इथे माझ्या अन्विषाला उष्टनासाठी देणार आहोत. आणि एवढंच नाही तर त्यामध्ये सोन्याचा चमचा सुद्धा आहे. गुरुजी म्हणत असतात, खरंच इथे लक्ष्मी मातेचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहो. खरं पाहायला गेलं तर असं एवढा योगायोग आणि एवढी हौसमौस कोणी करत नाही लहान बाळांची. असं म्हणता क्षणी इकडे आजींना थोडंसं वाईट वाटलेलं असतं, कारण आजींना असं वाटत असतं की समरने त्या भाचीसाठी आणला होता, मग समरलाच देऊ द्यायचा ना, पण मलिकाने मुद्दामूनच केलेलं असतं. आता मलिकाचा तर वेगळाच प्लॅन असतो, तो म्हणजेच की तिथे अंशुमनला बसवायचं. आता ती अंशुमनला तिथे बसवते आणि जेव्हा इथे उष्टवण्याचा कार्यक्रम विधी सुरू होतो तेवढ्यातच मामाला बोलवा म्हटल्यावर अंशुमन तिथे जाऊन बसतो आणि लगेचच तो इथे अन्विषाला मांडीवर घेत असतो आणि तिला इथे तो भरवत असतो. तेवढ्यातच समर तिथे जातो आणि त्याच्या डोळ्यामध्ये कुठेतरी जाऊन पाणी तरळतं. तो तिथून लगेचच दोन पावलं मागे जातो, पण आजी त्याला लगेचच थांबवतात. आजी म्हणत असतात, थांब समर, थांब पिंट्या, काय चाललंय हे? आणि हे बघ, तुला मान द्यायचा होता तर त्यांनी तुला मान दिला नाहीये, हे सगळं काही ह्या मलिकाचं काम आहे. आता तो म्हणत असतो, नाही ग आजी. तर इकडे दुसऱ्या बाजूला सुष्मिताची जी फर्स्ट राऊंडची ऑडिशन्स असते त्या ऑडिशन्समध्ये ती इथे सिलेक्ट झालेली असते आणि त्यामुळे ती प्रचंड आनंदामध्ये असते. तेव्हा इथे तिची आई म्हणत असते, तुला सांगू का, जेव्हा मी ऑडिशनला गेले होते ना तेव्हा माझा मिस नाशिक म्हणून अजून पण मला माझ्या मैत्रिणी इथे हिनावतात आणि सुनावतात सुद्धा. जसंच माझी लेकसुद्धा आता लगेचच ती इकडे स्वानंदीला कॉल करून सांगत असते, इथे सुष्मिता सिलेक्ट झाली ती ऑडिशनमध्ये, मग आता तू काय कर, ढोकळा, समोसा, त्याचबरोबर आणखी थोडंसं स्नॅक वगैरे मागवून ठेव, म्हणजे मस्त पार्टी करून घेऊयात. त्यावरच आता स्वानंदी म्हणत असते, काय सांगतेस आई, खरंचच? दे ना तिच्याकडे, दे ना फोन, मी तिला कॉंग्रॅच्युलेशन्स करते. तेवढ्यातच ती म्हणत असते, अगं असू दे असू दे, घरी आल्यावर कॉंग्रॅच्युलेशन्स कर, असं म्हणून ती लगेचच फोन ठेवते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आजी म्हणत असतात, तू बघितलंस कशा पद्धतीने हे सगळं काही केलेलं आहे, तू मोठा मामा आहेस ना, मग तुला तिथे उष्टवण्याचा मान द्यायला पाहिजे होता, पण असं झालंय का नाही ना? त्यावरच तो म्हणत असतो, अगं आजी असू देत ना गं, तो आणि मी काय वेगळा आहोत का? तो पण मामाच आहे, मी पण मामाच आहे. तेव्हा ती म्हणत असते, नाही हे तू आहेस, तुझ्याकडून प्रत्येक गोष्ट हट्टाने मागून घ्यायची, तू प्रत्येक गोष्ट त्यांच्यासाठी सगळं करायचं, पण मान द्यायचा म्हटला की त्यांना पुढे पुढे करायचं असतं. तेव्हा तो म्हणत असतो, अगं मग मी आहेच ना त्यासाठी. आणखी मला माझ्या काकांचे ते शब्द आठवतात, जेव्हा माझा वाढदिवस होता, काका त्याच्या फॅमिला फॅमिलीला घेऊन माझ्या वाढदिवसासाठी येत होता आणि त्याचा अपघात झाला. त्याच वेळेस त्यांनी माझ्यावर ती जिम्मेदारी पाठवली किंवा सोडवली की इथून पुढे तू ह्या तुझ्या तीन भावंडाची आणि काकूची काळजी घे आणि हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे. जर काका माझ्या वाढदिवसाला आलाच नसता तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या का, सांग ना तू आजी. आता आजी म्हणत असतात, अरे पण त्या गोष्टीचं बोज घेऊन तू किती दिवस जगणार आहेस आणि त्या गोष्टींचं बोज घेण्याची सुद्धा काही गरज नाहीये. तू एवढं सगळं त्यांच्यासाठी करतोयस, पण त्यांना थोडंसं तरी काहीतरी वाटतंय का तुझ्याबद्दल? नाही वाटत. मग तरीसुद्धा तू त्या गोष्टींचं बोज किती दिवस घेणार आहेस? त्यावरच समर म्हणत असतो, बघ आजी, आपला परिवार एक आहे आणि त्यांच्यासाठी मी आणि माझ्यासाठी ते असे काही वेगळे नाही येत आणि तू नको एवढा विचार करू आणि मला त्याचं काहीही वाटलं नाही आहे. पण आता आजी म्हणत असतात, नाही तुझा मान आहे ना, मग तुझा तुला मान इथे दिलाच पाहिजे आणि जोपर्यंत ती तुला मान देत नाही तोपर्यंत मी काही शांत बसणार नाही. असंच आता आजी इथे बोलत असतात. आता आजी ह्या सगळ्या गोष्टी तर इथे बोलत असतात, पण समर मात्र आजींना कन्व्हिन्स करत असतो आणि समजावून सांगण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, हे बघ आजी, प्लीज तू एवढं मनाला लावून घेऊ नकोस, काही नाही आहे असं चुलत आणि सक्क वगैरे. पण इथे मात्र आजींनी ठामच ठरवलेलं असतं, नाही काही जरी झालं तरीसुद्धा तू म्हणतोस त्या गोष्टी मला मान्य नाही आहेत. आता इथे लगेचच तो आजींना मिठीत घेतो आणि आजींना समजावण्याचं काम करत असतो. आता लगेचच त्यांच्यामध्ये इथे अधिरा आलेली असते. आता अधिरा आल्याबरोबरच लगेचच ती म्हणत असते, हे काय चाललंय तुमचं, तुम्ही मला सोडून असं हक करणार आहात का? नाही नाही, मला पण घ्या ना. असं म्हटल्यानंतर तिने आता समरसाठी कपडे घेऊन आलेली असते आणि ती म्हणत असते, नाही तुला आत्ताच्या आत्ता हेच घालायचे आहेत आणि तेव्हा मी एक दिवस इथे आजीचा सुद्धा मेकओव्हर करणार आहे, एक दिवस मी आजीला सुद्धा मस्त इथे वन पीस घालायला लावणार आहे. त्यावरच समर म्हणत असतो, वाव कशी दिसेन ग आजी यामध्ये, हे चल चावट कुठचा, असं म्हणूनच तो आता चेंज करण्यासाठी निघून गेलेला असतो. तर इकडे आता स्वानंदीच्या घरी मस्त पार्टी सुरू असते. इथे सुष्मिता मस्त डान्स करत असते आणि तिचा व्हिडिओ इथे शूट होत असतो. स्वानंदी सगळ्यांसाठी स्नॅक घेऊन आलेली असते, ती खूप आनंदात असते. सुष्मिताला हग करणार असते, कॉंग्रॅच्युलेट करणार असते, पण तेवढ्यातच ती म्हणत असते, हे ताई काय करतेस तू, अगं तुझं किती अंग कपड्यांनी किती पावसाने अंग भिजलेलं आहे, प्लीज माझ्यापासून लांब हो, माझा नवीन ड्रेस आहे. आता लगेचच तिची आई म्हणत असते, अगं अगं असं काय करतेस, ये पटकन लवकर हे स्नॅक काढ बाजूला आणि सगळ्यांना दे बरं, मस्त एन्जॉय वगैरे करायचं आहे की नाही. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला काही आपली अधिरा आहे, अधिरा मस्त मिरवत असते आणि अधिरा मिरवल्यानंतर त्या इथे उष्टवण्याच्या कार्यक्रमामध्ये बह्या बऱ्याच अशा बाहेरच्या बायका आलेल्या असतात. तेव्हाच त्या म्हणत असतात, काय मग अधिरा, काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर तुझं हे सगळं काय आहे, म्हणजे तुझा पुढचा करिअरचा प्लॅन वगैरे काही आहे की नाही? त्यावरच ती म्हणत असते, म्हणजे मला नाही समजलं तुम्हाला काय म्हणायचं आहे तर. अहो हे घर, ज्या घरामध्ये तुम्ही उभे आहात ना ते अख्खं घर माझं आहे आणि मला काय गरज आहे काम करण्याची आणि काम न करण्याची, त्यामुळे प्लीज तुम्ही बोलताना थोडासा विचार करा. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला समर आरशासमोर उभा असतो आणि त्याला तिच्या मैत्रिणीचे ते सगळे काही बोल इथे आठवत असतात. कशा पद्धतीने ती म्हटली होती, अरे तुझं असं वाट पाहणारं घरी कोणीतरी आहे का? आणि तेव्हाच आनंद आणि इथे त्याची मैत्रीण आलेले असतात. तेव्हा ती म्हणत असते, बघितलं समर, आज तू एवढं सगळं त्यांच्यासाठी करत होतास, पण तुझ्यासाठी कोणी काय केलेलं आहे का नाही ही गोष्ट तरी तुला इथे कळते का नाही? तेव्हाच तो म्हणत असतो, हे बघ असं असं काही नाही आहे. नाही कसं? अरे आम्ही जर घरी दमून थकून भागून जर गेलो तर आमची मुलं आमच्याकडे धावतच येतात, त्यासोबत अक्षरशः कुत्रीसुद्धा आमच्याकडे येतात रे. मग तसं तुझं ह्या घरामध्ये वाट पाहणार आहे का कोणी? तुझी वाट पाहणारं तर कोणी नाही, विचारपूस करणारं सुद्धा कोणी नाही. मग मला एक गोष्ट सांग, नेमकं चाललंय काय? अरे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपली वाट पाहणारं, आपलं जोडीदार, आपल्या हक्काचं रागवणारं, रुसणारं, त्याचबरोबर काळजीनं विचारपूस करणारं कोणीतरी हवंय समर. असंच आता इथे ती बोलत असते. तेव्हा इथे समर बोलत असतो, अरे तुम्हा दोघांचं काय चाललंय हे, प्लीज जरा शांत बसणार आहात का तुम्ही दोघं? तेव्हा तो म्हणत असतो, अरे पण तेव्हा ती म्हणते, बरं जाऊ दे, तुला आता कोण मुलगी देणार आहे? त्यावरच समर म्हणतो, काय म्हणजे मी तरुण नाहीये का? अरे तू एकदा ठरव, तू तरुण आहेस का तू म्हातारा झालायस, एकदा ठरव म्हणजे काय ते पुढे बघता येईल. त्यावरच आनंद म्हणत असतो, एक मिनिट, तो मला बरोबर सांगणार तो तरुण आहे की नाही. तेवढ्यातच तिथे अधिरा आलेली असते. अधिरा म्हणत असते, ए पिंट्या दादा तू तयार झाला आहेस की नाही? आता दुरूनच ओरडत असते. तेव्हाच समोर तिला अक्षरशः समर खूपच हँडसम लुकमध्ये इथे तयार झालेला तिला दिसत असतो आणि ती आल्याबरोबरच त्याच्याकडे पाहतच असते. You are looking so amazing, wow खरंच. तेव्हा समर म्हणतो, अगं नेहमीच तू छान छान बोलत असतेस, पण हे मध्येच पिंट्या दादा काय रे, का बोलतोयस तू असं? असंच इथे तो बोलत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता स्वानंदीचं प्रमोशन झालेलं असतं, म्हणून आईनं तर गोष्ट ऐकून घेतलेली नसते, पण आपले बाबा आहेत ना, तर तिनं देवासमोर पेढे ठेवलेले असतात. बाबा म्हणतात, अगं पण हे पेढे वगैरे काय काय चाललेलं आहे? तेव्हा ती म्हणते, बाबा तुम्ही अगोदर ना मस्त तोंड गोड करा. त्यावर ते म्हणत असतात, अगं पण का, कशामुळे तोंड गोड करण्यासाठी असं काय झालेलं आहे? अहो बाबा, फायनली माझं प्रमोशन झालेलं आहे, मी पी एच डी कंप्लीट केलेली आहे आणि माझं ब्रँच प्रमोशन झालं आहे, मी ब्रँच मॅनेजर झालेली आहे. असं म्हणूनच स्वतःला खूपच असं ती वेगळंच असं प्राऊड फील करत असते. तेव्हाच इथे बाबा म्हणत असतात, खरंच आज मला खूप छान वाटतंय बघ, आज तुझं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. खरं सांगू का गं स्वानंदी, माझ्या ह्या नोकरीमुळे तू मध्येच शिक्षण सोडलंस आणि ती ब्रँचमध्ये तिथे तू नोकरी करायला लागलीस. तुला खरं तर ते मनाविरुद्ध करावं लागलं, पण आपल्याकडे पर्याय शिल्लक नव्हता आणि त्यामुळे तू हे सगळं काही केलंयस. खरंच माझ्यामुळे तुला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्यात, असंच बाबा म्हणत असतात. त्यावर स्वानंदी म्हणते, नाही बाबा तसं काही एक नाहीये. तर इकडे मस्त सगळेजण नाश्ता करत असतात. त्याचसोबत आता इकडे स्वानंदी म्हणत असते, पण बाबा प्लीज, कारण बाहेर स्वानंदीच्या चर्चा लग्नाबद्दल चर्चा सुरू असते. ती आता एजड झाली आहे असंच इथे सुष्मिता म्हणत असते. आता तिचं लग्न होणार नाही असंच मला वाटतंय. तेव्हा बाबा तिथे बाहेर बोलण्यासाठी जातात. इकडे मात्र स्वानंदी बाबांना अडवते आणि म्हणत असते, बाबा बाबा प्लीज आत्ता काही एक बोलायचं नाहीये, प्लीज तुम्ही आता शांत व्हा, बाबा प्लीज. आत्ता तिच्या मैत्रिणी आलेल्या आहेत, त्यामुळे आत्ताच्या पिढीला मुल मैत्रिणीसमोर असं बोललेलं नाही आवडत, प्लीज आत्ता काही एक बोलायचं नाही. पण त्यावर ते म्हणत असतात, अगं ती लहान आहे का, तिला समजत नाही आहे का, आणि तिला त्या गोष्टीची इथे जाणीव करून दिली पाहिजे ना, आपण तिला खडसावलं पाहिजे ना. आणि आत्ता काय, आत्ता जरी तुला लग्न करायचं ठरवलं तरीसुद्धा तू लग्न करू शकतेस, तुला मुलगा चांगला मुलगा मी इथे शोधू शकतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता जी अन्विषा आहे ती खूपच रडायला लागलेली असते. सगळ्यांनी तिला घेतलेलं असतं, सगळ्यांनी फोटोशूट काढून झालेलं असतात, सेल्फी काढून झालेले असतात, पण समरकडे आत्तापर्यंत कोणीही तिला दिलेलं नसतं. इकडे आजी म्हणत असतात, बघितलंस आत्तापर्यंत एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, साधं तुझ्याकडे मुलीला आणूनसुद्धा दिलं नाही कोणी. आणि तेव्हा समर ह्या सगळ्या गोष्टी इथे पाहत असतो. आता इथे आजी म्हणत असतात, लगेचच तिथे इथे मलिका आलेली असते आणि मलिका म्हणते, अरे समर तू कधी आलायस? त्यावरच आजी म्हणतात, कधी आला? जेव्हा जो सोन्याचा बाऊल त्याच्या हातून घेऊन द्यायला गेलीस तेव्हा नाही दिसला तुला तो कधी आला? जेव्हा अंशुमनला इथे उष्टवण्यासाठी नेऊन बसवलंस तेव्हा नाही तुला तो दिसला कधी आला ते, आणि आत्ता बरी विचारायला आलीस, आत्ता बरी तुला इथे समरची आठवण झाली नाही. त्याचं काय ना, मी येणारच होते, पण अगं आजी असू देत ना, त्यात काही एवढं नाही आहे. तेवढ्यातच आता लगेचच इथे अन्विषाला आजी घेतात आणि अन्विषाला घेतल्यानंतर आता ती म्हणत असते, हे घे समर, घे बाळाला घे जरा आणि भाचीचे कौतुक करू दे, एवढं सगळं काही माझ्या नातवानं यांच्यासाठी केले, पण ह्यांना आहे का त्याची काही. आता लगेचच इकडे अन्विषाला समर घेतो आणि अन्विषाला घेतल्यानंतर तिचे खूप सारे लाड इथे तो करत असतो. आजीने अगदीच इथे पॉईंट मारलेला असतो, पण त्या बाबतीमध्ये मलिकाला काहीही वाटलेलं नसतं. तर आता लगेचच इकडे सगळेजण स्टेजवर जातात. सगळे स्टेजवर गेल्यानंतर सगळ्यांनाच व्यवस्थित फोटोशूट करायचं असतं. त्याचसोबत सगळेजण इथे खूप कमाल आणि धमाल दिसत असतात, धमाल मस्ती करतच असतात. आजी म्हणत असतात, आता बघ पुढच्या वर्षी ना असंच तुझंसुद्धा बाळ असं मस्त हातामध्ये असेल आणि आपण त्याचे लाड करत असू. तेव्हा आता इथे समर म्हणत असतो, अगं आजी आता माझ्यासोबत कोण लग्न करणार आहे? तेव्हा आजी म्हणतात, अरे तू नको काळजी करूस पिंट्या, तुझ्यासुद्धा आयुष्यामध्ये सुंदर गोड निरागस अशी एखादी तरी मुलगी लिहून ठेवलेली असेल आणि माझी खात्री आहे की लवकरच तुझ्यासुद्धा आयुष्यामध्ये अशीच एखादी मुलगी येणार आहे आणि मी आहे ना, मी नक्कीच तुझ्यासाठी एखादी मुलगी शोधेल, असंच आता इथे आजी समरला म्हणत असतात. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा veen doghatli.